नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. श्री क्षेत्र गाणगापूर येथे श्रीपाद सेवा मंडळातर्फे सोलापूर बारा जुलै ते अठरा जुलैपर्यंत श्री गुरुचरित्र आणि श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत या ग्रंथाचा पारायण सोहळा नुकताच पार पडला. मी या कार्यक्रमाला काही वेळ उपस्थित होतो. अत्यंत नयनरम्य म्हणण्यापेक्षा देखणा कार्यक्रम, आध्यात्मिक कार्यक्रम झाला. श्रीपाद सेवा मंडळाचे आमचे मित्र माधवराव कुलकर्णी, सचिन सराफ, भगवान परळीकर, पुण्याचे श्रीपाद सोल्युशन अशी एक संस्था आहे त्याचे संयोजक आणि अनेक जणांची मला नावं माहीत नाहीत, अशा मित्र परिवाराने हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. शिस्त काहीही कमी नाही, आध्यात्मिक झालर पूर्णपणे या कार्यक्रमाला होती, शिस्त होती, कोणा कोणा भक्ताला काहीही कमी पडलं नाही आणि भाविकांनी हा कार्यक्रम सोहळा अत्यंत आनंदाने पार पडला. एकशे आठ पारायण करायचं ठरलेलं होतं, परंतु जवळजवळ अडीचशे भाविक या कार्यक्रमाला उपस्थित होते. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत दोन गटामध्ये तीन तीन दिवसाचं झालं, पण श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथ हा सुरू अनेकांकडे उपलब्ध नव्हता, त्याचंही नियोजन फार देखणं केलं होतं. आणि गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण काही भाविकांनी सात दिवस केलं. हाही ग्रंथ त्यांनी उपलब्ध करून दिला होता. फक्त भाविकांना तिथं आपल्या खर्चाने येणं आणि जी संयोजकांनी अत्यंत अल्प की गुरु दत्तात्रयांच्या कृपेशिवाय एवढ्या कमी फीमध्ये कार्यक्रम होऊ शकत नाही, परंतु दत्त महाराजांनी हा कार्यक्रम आशीर्वादाने पूर्ण केला. कारण आज महागाई पाहिली, अनेक अडचणी पाहिल्या, तर असे कार्यक्रम पूर्ण करणं हे दत्त महाराजांच्या अगाध लीलेशिवाय होऊ शकत नाही, असं माझं ठाम मत आहे. भाविक जमले, भाविकांनी आध्यात्मिक आनंद घेतला. जी जी कार्यक्रमाची रूपरेषा होती त्याच्यामध्ये अनेक जण व्यवस्थित सहभागी झाले, अनेकांनी वेळ पाळली आणि जास्तीत जास्त सेवा कार्याचा आणि आध्यात्मिक सेवेचा लाभ घेतला.
हा कार्यक्रम पाहिला. त्यात विविध परत कार्यक्रम होते. सकाळी चार तास साधारण वाचन होतं गुरुचरित्राचं, दुपारी विश्रांती, विशेष म्हणजे सात दिवस मिष्ठान्न होतं, सात दिवस सुंदर प्रकारचा प्रसाद होता. दत्तात्रय महाराजच तो प्रसाद घेणार होते, त्यामुळं करणारे जे होते सोलापूरच्या मनसोक्त हॉटेलचे मालक पंढरीनाथ जाधव आणि त्यांच्या सर्व परिवार तिथं आलेला होता आणि त्यांनी जे केलं ते मनापासून आलेले भाविकसुद्धा मनापासून आले होते आणि आध्यात्मिक सेवेचा आनंद घेत असताना त्यांना जो आनंद होत होता हा आनंद त्यां त्यांच्या चेहऱ्यावर जाणवत होता. हे एवढं सांगण्याचा उद्देश असा की असे कार्यक्रम शक्यतो व्हायलाच पाहिजे. थोडा खर्च होतो, थोडा त्रास होतो, पण कुणीतरी पुढाकार घेतल्याशिवाय हा कार्यक्रम यशस्वी होऊ शकत नाही. आणि विशेष म्हणजे दत्त महाराजांची कृपा असल्याशिवाय तर असे कार्यक्रम होत नाहीत. कारण माधवराव कुलकर्णी आमचे मित्र आहेत, दत्त संप्रदायातील बऱ्यापैकी ते अभ्यास करून लोकांना मार्गदर्शन करतात, लोकांना चांगला सल्ला देतात आणि त्यांच्याबद्दल जेवढं चांगलं ऐकावं तेवढं कमीच आहे. अत्यंत सज्जन, अत्यंत वेळ पाळणारे आणि वेळप्रसंगी कठोर असणारे असे माधवराव कुलकर्णी यांनी जे नियोजन केलं, दत्त महाराजांचा त्यांच्या पाठीमागं तर आशीर्वाद आहेच आहे, असणारच आहे, पण त्यांनी जो हा कार्यक्रम घडवला या सर्वांना या कार्यक्रमाचा आणि या आध्यात्मिक सेवेचा शंभर टक्के आनंद मिळालेला आहे हे मी खात्रीशीर सांगतो. आज कार्यक्रम करायचं म्हणजे लोक अगोदर म्हणणार खर्च, नंतर मोठेपणा, कुणी काय करायचं, ह्याच्या वादाविवादात हा कार्यक्रम सुरुवातीलाच कोलमडून पडतो, पुढं करणं सहज शक्य नाही. हा कार्यक्रम करण्यासाठी साधारण अडीचशे लोकांची राहणं, खाणं, जेवण सर्व व्यवस्था साधं काम नाही. त्यांनी जे मोठ्यापणाने आपुलकीने पूर्ण केलं, दत्त महाराजांनी त्यांना असेच आशीर्वाद द्यावेत. आणि कार्यक्रमाच्या वेळी माधवरावांनी सांगितलं की भविष्यामध्ये कुरवपूर, कुमशी, कडगंची, त्याबरोबर पिठापूर येथे असे कार्यक्रम एक तीन ते सात दिवसाचे करायचे आहेत. दत्त महाराज त्यांना निश्चितच प्रेरणा देतील आणि त्यांच्याकडून कार्य करून घेतील. कारण एकदा आपण ठरवल्यानंतर दत्त महाराज आपल्याला आशीर्वाद देतात. लोक ठरवतच नाहीत, स्वतःही आनंद घेत नाहीत आणि दुसऱ्यालाही आनंद देत नाहीत. लोक फक्त स्वतःपुरतं पाहतात आणि प्रत्येक ठिकाणी लोक व्यवहार पाहतात. खरं म्हणजे आध्यात्मिक सेवेमध्ये नातं महत्त्वाचं असतं. जो आपल्या बरोबर असणाऱ्या भाविक भक्तांपासून विभक्त होत नाही आणि जो देवापासून विभक्त होत नाही तोच खरा भक्त. पण लोक अगोदर व्यवहार पाहतात, देणं घेणं, कसं काय कसं काय, शंका कुशंका. परंतु माधवराव कुलकर्णी आणि त्यांच्या मित्रपरिवारांनी जे धाडस केलं, गुरु महाराजांवर विश्वास ठेवला आणि हा कार्यक्रम अत्यंत म्हणजे त्याला शब्दाला तोड नाही, इतका सुंदर कार्यक्रम करून आणला. त्यानंतर प्रवचन होती, शेवटचं काल्याचं कीर्तनसुद्धा जे झालं ते सुद्धा भाविकांनी जवळजवळ दोन तास बसून शांततेने ऐकून घेतलं आणि त्यानंतर महाप्रसादाचा लाभ घेतला. आलेले बरेच सिनियर सिटीजन होते, काही पती पत्नी आले आलेले होते, जोड्या आलेल्या होत्या. त्यांनाही या गाणगापूर नगरीमध्ये येऊन दत्त महाराजांची सेवा करण्याचं भाग्य लाभलं. आणि आज तसा विचार केला तर लाखो लोक दत्तभक्त आहेत, परंतु ज्या भक्तांनाच दत्त महाराजांनी बोलवलं आणि आनंद दिला ते सर्व आलेले भाविक भाग्यवान आहेत. कारण गाणगापूर हे देव असलेलं गाव आहे. गाणगाग्रामी असे ख्याती, जो जाती तया स्थाना, तात्काळ पूर्ण होती मनोकामना, काही न करा हो अनुमाना, प्रत्यक्ष देव तेथे असे. आणि ज्या गावामध्ये देव आहेत त्या निर्गुण पादुकामध्ये सगुण रूपाने महाराजांचं वास्तव्य आहे. त्या गावामध्ये महाराजांनी आपल्या लाडक्या सर्व भक्तांना बोलवलं, त्यांच्याकडून सेवा करून घेतली, त्यांना काहीही कमी पडू दिलं नाही. वातावरण पण छान होतं, पावसाने देखील त्रास दिला नाही. सात दिवस कोणाचे तीन दिवस एवढ्या आनंदामध्ये गेले. खरोखरच अनेकांना जाणवलं असेल, अनेकांनी माझ्याबरोबर बोलून दाखवलं. इथं आल्यानंतर आम्हाला फार बरं वाटलं. आमच्या आयुष्यामध्ये आम्ही गाणगापूर ऐकत होतो, काहींनी सांगितलं आम्ही येऊन गेलो होतो, परंतु असा आनंद आम्हाला कधीही मिळाला नाही. आम्हाला महाराजांनी काहीही कमी पडू दिलं नाही आणि सर्व आलेले भक्त आनंदात जात होते. त्यांनी दत्त महाराजांचे आशीर्वाद प्राप्त करून घेतले. माधवराव कुलकर्णी जेव्हा रात्रीच्या वेळेस निरूपण करत होते, त्यांचा अभ्यास दांडगा आहे, ज्योतिषाचा अभ्यास आहे, दत्त संप्रदायाचा अभ्यास आहे, गुरुचरित्राचा अभ्यास आहे. आणि ते जे तळमळीने सांगत होते ते ऐकूनसुद्धा अनेक भाविकांच्या मनोवृत्तीमध्ये, आचरणामध्ये बदल झालेला भविष्यामध्ये दिसेल. पण काहींनी मला खाजगीत सांगितलं की आम्ही आता थोडं आमच्या दिनचर्येमध्ये बदल करणार आहे, आम्ही देवाबरोबर खोटं बोलणार नाही, आम्ही आमच्या मनाशी काहीतरी ठिय्या करणार, आम्ही आमच्या मनाला काहीतरी बंधन घालून घेणार आणि दत्त महाराजांचे आशीर्वाद आम्ही प्राप्त करून घेणार. एवढं जरी बदल झाला, एवढं जरी ते म्हटले तरी फार मोठा या कार्यक्रमाची फलश्रुती आहे असं म्हणायला हरकत नाही. दत्त महाराजांनी आलेल्या सर्व भक्तांना आशीर्वाद दिलेले आहेत. हा व्हिडिओ ऐकणाऱ्यांना सुद्धा आता वाटेल की आपण जायला पाहिजे, परंतु बऱ्याच गोष्टी आपण आता ठरवतो आणि नंतर मग पळवाटा काढतो, कारण पळवाटा काढणारेच लोक जास्त असतात. या कार्यक्रमात तर सहभागी व्हायलाच पाहिजे, परंतु या कार्यक्रमात काही ठराविक लोकांना सहभागी होता येतं अडीचशे तीनशे संख्येपर्यंत. भाविकांनी तीर्थक्षेत्री गेल्यानंतर तीन ते सात दिवस राहण्याचा प्रयत्न करावा. ग्रुप असला तर चांगलं आहे आणि आपापले ग्रुप करून चाळीस पन्नास जण जण जमून जरी त्या तीर्थक्षेत्री गेले, थोडी तीन चार चार दिवस पाच दिवस सोय गैरसोय होईल. ती गैरसोय अगदी वीस टक्केसुद्धा नसती. ती जर सहन करायचं शिकलं तरी असे अनेक कार्यक्रम तीर्थक्षेत्री होतील. पिठापूर स्वामी समर्थ भवन तुमच्या पारायणासाठी उपलब्ध आहे, परत निरूपणासाठी उपलब्ध आहे, सर्व प्रकारच्या व्यवस्था आहेत. गाणगापूरला दंडवते बाबांचा जो आश्रम आहे संगम रोडला, तिथंसुद्धा मोठी जागा आहे, तिथंसुद्धा तुम्हाला हा आध्यात्मिक आनंद घेता येईल. अनेक ठिकाणी अनेक धर्मशाळा आहेत, पण कोण पुढाकार घ्यायचा, कुणी करायचं, तेच मागाशी सांगितल्याप्रमाणे तू मोठा का मी मोठा, व्यवहार कसा करायचा, कोण पैसे देणार, किती देणार. आणि एक जाणवलं की शक्यतो आध्यात्मिक सेवा कार्याला लोक मदत करत नाहीत. लोक देवाच्या पेटीत पैसे टाकतात, परंतु असं जर कोणी मागायला गेलं तर अत्यंत अल्प प्रमाणात देऊ का नको, द्यावे का नाही असा विचार करतात. खरं अशा कार्यक्रमाला सरळ हाताने जेवढी जास्त मदत करता येईल तेवढी करावी. कारण त्याला दोन पुरावे असे आहेत माझ्याकडं की गुरुचरित्रामध्ये सुद्धा सांगितलं आहे की आपण अशा चांगल्या कार्याला मदत केली तर दत्त महाराज अनेक पटीने परत करतात. मला अनुभव आलेला आहे. आणि श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथात सांगितलं आहे स्वतः श्रीपादांनी, माझ्या कार्याला जर कोणी मदत केली तर ती मी हजार पटीने परत करतो, त्याचाही मला अनुभव आलेला आहे. देवाच्या कार्याला दिलेले आणि चांगल्या कार्याला दिलेल्या मदत, चांगल्या कार्याला मदत आपल्याला हजारो पटीने योग्य वेळी परत मिळते. आपण फक्त वेट अँड वॉच करायचं. परमेश्वर कृपाळू आहे. दत्त महाराज गाणगापूरमध्ये आहेत, देव असलेलं गाव आहे. अनेक गोष्टी अजून सांगता येतील, परंतु हा जो कार्यक्रम झाला श्रीपाद सेवा मंडळातर्फे, हा कार्यक्रम अनेक ठिकाणी व्हावा. तीर्थक्षेत्री व्हायलाच पाहिजे असं काही नाही, परंतु अनेक आपल्याकडं मोठमोठ्या सोसायट्या आहेत, तिथंसुद्धा असा कार्यक्रम आयोजित करता येईल. कारण तिथून त्या बाहेरगावी जाण्यापेक्षा त्या सोसायटीमध्ये जर एखादा मोठा हॉल उपस्थित असेल, ज्यांना सहभागी व्हायचं आहे तिथं सकाळी एक दोन तीन तास किंवा संध्याकाळी दोन तास दोन तीन तास काही दत्तभक्त स्वामी भक्त एकत्र जमले आणि त्यांनी जर असे कार्यक्रम केले तर वातावरण बदलून जातं. नाहीतर गणपतीमध्ये दहा दिवसाचा गोंधळ असतो, धांगडधिंगा असतोच, खाण्यावर भर असतोच, काहीही कार्यक्रम होत नाहीत, गाण्याचे कार्यक्रम होतात. त्यापेक्षा अशा कार्यक्रमासाठी काही दत्तभक्तांनी पुढाकार घ्यावा आणि आपल्या सोसायटीचं वातावरणसुद्धा दत्तमय करावं. शेवटी हा जो श्रीपाद सेवा मंडळाने सामुदायिक पारायणाचा जो कार्यक्रम केला तो अतिशय सुंदर झाला. त्याचा त्याची एक मुलाखत आणि त्याचे जे चित्र जे चित्र काढलेलं आहे व्हिडिओ, तीसुद्धा मी भाविकांना दाखवण्यासाठी यथावकाश प्रसिद्ध करेलच.
ही पाहिल्यानंतर त्यांना प्रेरणा मिळावी अशी दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी गुप्त रूपाने प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य केलं आहे त्या सर्वांना दत्त महाराजांनी उदंड आयुष्य आणि उदंड आयुष्य त्याचबरोबर त्यांना त्यांच्या कुटुंबांना सुख, शांती, समाधान आणि आरोग्यमय जीवन जगण्यासाठी आशीर्वाद द्यावेत अशी मी प्रार्थना करतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.